राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत ग्रामीण रुग्णालय माहूर येथे नियोजित दंत चिकित्सा व महाआरोग्य शिबिरास 21 मार्च 2022 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजता तहसीलदार किशोर यादव यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नीळकंठ भोसीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलनाने शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले, नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, नगरसेवक गोपू महामुने, विजय कामटकर, ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान, किसन राठोड, आशिष चारभाई व्यासपीठावर उपस्थित होते.
मान्य श्री सौ.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान यांनी रुग्णालयातील रिक्त जागा त्वरित भराव्या तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या अशी मागणी केली. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नीलकंठ भोसीकर यांनी ग्रामीण रुग्णालय माहूर येथे सोनोग्राफी मशीन, आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून जातीने लक्ष घालून रिक्त पदे तातडीने भरण्यात येतील. तसेच कोविड काळात ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले व आरोग्य कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता अहोरात्र मेहनत घेऊन कोरोना महामारीपासून अनेक रुग्णांना जीवदान देण्यासाठी केलेल्या कामाची मुक्त कंठाने प्रशंसा केली. 21 मार्च ते 24 मार्च पर्यंत चालणाऱ्या महाआरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार किशोर यादव यांनी केले. यावेळी पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक, माहूर तालुक्यातील ग्रामीण भागातील रुग्ण व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर आंबेकर यांनी केले तर सूत्रसंचालन शांतीलाल राठोड यांनी केले व डॉक्टर उदय कान्हव यांनी आभार मानले. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.